ओम श्री गुरुदेव दत्त. आज आपण जाणून घेणार आहोत श्री दत्तगुरु आपल्या घरात असतील तर कोणते नियम पाळावेत. हे नियम फक्त परंपरा नाहीत, हे आहेत भक्तीचे मार्गदर्शक. चला सुरू करूयात. नियम एक, देवघरात दररोज शुद्धता ठेवा. दत्तगुरु हे अत्यंत पवित्र आणि तेजस्वी शक्तीचे रूप आहेत. त्यांच्या स्थापनेच्या जागेवर दररोज झाडू मारावा, गंगाजल किंवा स्वच्छ पाणी शिंपडावे. धूळ, कचरा किंवा अस्ताव्यस्तपणा नको. जिथे पवित्रता असते तिथे दैवी शक्ती स्थिर होते. नियम नंबर दोन, रोज दिवा लावा. सकाळी आणि संध्याकाळी दिवा लावणं म्हणजे प्रकाशाची पूजा. तेजाचा अर्थ आहे अज्ञानाचा नाश. तूप किंवा तेलाचा दिवा लावा. त्या ज्योतीमध्ये दत्तगुरूंना स्मरून म्हणावं, प्रकाशातच मी तुझं रूप पाहतो. हे दिव्याचं तेज संकट दूर करतं. नियम नंबर तीन, ओम श्री गुरुदेव दत्त जप करा. हा जप कोणताही दिवस, कोणतीही वेळ, कोणतीही अडचण सगळ्यांवर प्रभाव टाकते. ओम श्री गुरुदेव दत्त हा जप केल्याने नकारात्मक शक्ती दूर जातात, मन एकाग्र होतं, राग, लोभ शांत होतो. ज्यांचं मन अस्थिर असेल त्यांनी हा जप नियमाने करावा. नियम नंबर चार, गुरुचरित्र वाचन करा. गुरुचरित्र हे फक्त ग्रंथ नाही, ते दत्तगुरूंचं सजीव दर्शन आहे. प्रत्येक अध्यायामध्ये एक अनुभव, एक शिकवण आणि एक कृपा असते. दररोज एक पान वाचा. हळूहळू तुमचं आयुष्य बदलताना तुम्हाला जाणवेल. नियम नंबर पाच, गुरुवारी उपवास ठेवा. गुरुवार हा दत्तगुरूंचा अत्यंत प्रिय वार आहे. या दिवशी उपवास, फलाहार किंवा फक्त एक वेळ शुद्ध आहार घ्या. उपवास केवळ शरीराला नाही, मनालाही विश्रांती देतो. त्या दिवशी फक्त भजन, वाचन आणि नामस्मरण करा. नियम नंबर सहा, देवाजवळ अनावश्यक वस्तू नको. कधी कधी आपण देवाजवळ कापडं ठेवतो, वस्तू ठेवतो, जुनी माळ टाकतो. या गोष्टी टाळा. देवस्थान हे ध्यानस्थानी असावं. स्वच्छ, निर्मळ, जेथे अडथळा नसतो तेथे कृपा असते. नियम नंबर सात, देवाजवळ पाय न घालणं. दत्तगुरूंच्या फोटोपुढे पाय पसरून बसू नये. अंग घालणं हे अयोग्य आहे. त्यांना जर आपण आई वडिलांप्रमाणे मानतो तर त्यांच्यापुढे नम्रता आवश्यक आहे. जसे आपण मंदिरात करतो तसेच घरातही करावं.
नियम नंबर आठ, मोबाईल, गोंगाट नको. देवाजवळ जोरात मोबाईल, टी व्ही, भांडण, रडारड काही नको. शांतता म्हणजे ऊर्जा. दत्तगुरू तेथे राहतात जिथे शांतता आहे. त्यामुळे देवाजवळ फक्त नामस्मरण, स्तोत्र किंवा ध्यान ठेवा. नियम नंबर नऊ, सात्विकता ठेवा. घरात जर दत्तगुरू असतील तर मांसाहार, मद्य, तंबाखू नको. हे पदार्थ मनाच्या आणि घराच्या ऊर्जा नष्ट करतात. सात्विकता म्हणजे पवित्र जीवनशैली. त्यातूनच दत्तगुरू प्रसन्न होतात. नियम नंबर दहा, देवाजवळ झोपू नका. देवाजवळ झोपणं, आळस करणं, वस्त्र ठेवणं हे योग्य नाही. ती जागा म्हणजे आपलं मंदिर, जिथे आदर असावा, पवित्रता असावी. नियम नंबर अकरा, नैवेद्य द्या. जे अन्न आपण खातो तेच प्रथम देवाला अर्पण करणं ही श्रद्धा आहे. गुरुवारी विशेष नैवेद्य, पोळी, साखर, फळ, दूध द्या. नैवेद्य म्हणजे देवाशी नातं. नियम नंबर बारा, आरती रोज करा. आरती म्हणजे आंतरिक प्रकाश. दत्तगुरु दयाघना ही आरती मनापासून म्हणा. ती घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. नियम नंबर तेरा, मूर्ती उंच ठेवा. दत्तगुरूंची मूर्ती जमिनीवर, उंबऱ्यावर ठेवू नका. ती डोळ्याच्या पातळीवर किंवा त्याहून उंच असावी. त्यांचं स्थान उंच, स्वच्छ आणि सजवलेलं असावं. नियम नंबर चौदा, अन्नदान करा. गरजूंना अन्न द्यावं. हा सर्वश्रेष्ठ दान प्रकार आहे. ज्यांचं पोट भरलं त्यांची भक्ती खरी. जर गुरुवारी एक गरीब तरी तृप्त करा. नियम नंबर पंधरा, नामस्मरण चालू ठेवा. घरात दत्तगुरूंचं नामस्मरण, भजन, गुरुचरित्र ऐकणं चालू ठेवा. अशा घरात संकटं फिरकत नाहीत. नियम नंबर सोळा, ध्यानधारणा करा. रोज पाच मिनिटं बसून डोळे बंद करा. दत्तगुरूंचं तेजस्वी रूप मनात आणा, जप करा आणि स्वतःला हरवू द्या त्यांच्या चरणांमध्ये. नियम नंबर सतरा, मंत्रलेखन करा. वहीत दररोज ओम श्री गुरुदेव दत्त लिहा. हे केवळ शब्द नाहीत, हे कृपेचे बीज आहे. त्यातून मन बदलतं, नशीब बदलतं. नियम नंबर अठरा, दत्त विशेष दिवस साजरे करा. गुरुपौर्णिमा, दत्त जयंती, पौर्णिमा, अमावस्या हे या दिवशी जप करा. पूजा, अन्नदान केल्याने हजार पटीने पुण्य मिळते. नियम नंबर एकोणीस, लवकर उठून पूजा करा. सकाळी ब्रह्ममुहूर्तात म्हणजे सूर्योदयाआधी उठून पूजा केली तर ती थेट देवापर्यंत पोहोचते.
नियम नंबर वीस, बोलण्यात सात्विकता ठेवा. शब्द म्हणजे ऊर्जा. नेहमी चांगलं बोलणं, शुभ बोलणं, सकारात्मक बोलणं हे दत्तभक्ताचं लक्षण आहे. नियम नंबर एकवीस, श्रद्धा ठेवा, समर्पण ठेवा. तुम्ही नियम पाळा, पण मनात जर श्रद्धा नसेल तर कृपा टिकत नाही. पूर्ण विश्वास ठेवा, बाकी सगळं दत्तगुरू पाहून घेतात. नियम नंबर बावीस, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दररोज गुरु दत्तात्रेयांची पूजा झाल्यानंतर कधीही विसरू नका म्हणायला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. या जयघोषाबद्दल आणि त्यांच्या अर्थाबद्दल जाणून घेऊयात. हाच जयघोष दत्तभक्त नेहमी करतात. याचा अर्थ अवधूत म्हणजे भक्त आणि श्री गुरुदेव दत्त म्हणजे भक्तांचे चिंतन करणारे, म्हणजेच भक्तांचे हितचिंतक. अवधूत अवधूत म्हणजे असा भक्त जो सर्व बंधनापासून मुक्त आहे. तो संन्यास घेतलेला किंवा सांसारिक विषयामध्ये गुंतलेला नाही. चिंतन चिंतन म्हणजे विचार करणे किंवा मनन करणे. श्री गुरुदेव दत्त. दत्तात्रय हे एक हिंदू देव आहेत, ज्यांना ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन देवांचे रूप मानले जाते. त्यांना गुरुदेव म्हणून संबोधले जाते, कारण ते ज्ञान आणि मुक्तीचे मार्गदर्शक आहेत. उपाय नंबर तेवीस, वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घ्या आणि त्यांची सेवा करा. वडीलधाऱ्यांना जिवंत दत्त समजा. त्यांची सेवा म्हणजेच दत्ताची पूजा. त्यांचं मन जिंकणं म्हणजेच दत्तगुरूंचं मन जिंकणं. उपाय नंबर चोवीस, श्री दत्तस्तोत्र किंवा Datta bavani नित्यपठण करा. सकाळी किंवा रात्री श्री दत्तस्तोत्र वाचा. यामुळे मानसिक शांतता, अडचणींचा नायनाट आणि दत्तकृपा मिळते. उपाय नंबर पंचवीस, कधीही दत्तगुरूंवर संशय किंवा अपशब्द बोलू नये. त्यांच्या भक्तावर सुद्धा निंदा नालस्ती करू नका. दत्तगुरू हे त्रिकालज्ञ आहेत. त्यांच्या भक्ताचं रक्षण ते स्वतः करतात. उपाय नंबर सव्वीस, गरीब, अपंग आणि जनावरांना अन्न द्या. दर गुरुवारी कुत्रा, गाय किंवा गरजू व्यक्तींना अन्न द्या. ही सेवा म्हणजे प्रत्यक्ष दत्तगुरूंची सेवा. उपाय नंबर सत्तावीस, संध्याकाळी दत्त आरती न विसरता करा. दिवा लावून शांत चित्ताने दत्त आरती म्हणा. रात्री झोपताना श्री गुरुदेव दत्त म्हणत झोपा. उपाय नंबर अठ्ठावीस, त्र्यंबक, नरसोबाची वाडी, औदुंबर, गाणगापूर या स्थळांना भेट द्या. या पवित्र दत्तक्षेत्रांना दरवर्षी तरी एकदा भेट द्या. तिथे सेवा, दान आणि नामस्मरण करा.
उपाय नंबर एकोणतीस, अहंकार, द्वेष आणि ईर्ष्या टाळा. दत्तगुरु विनयशील भक्तांवर कृपा करतात. कोणी चुकला तरी त्याला क्षमा करा, उगाच राग ठेवू नका. उपाय नंबर तीस, स्वामी समर्थ, श्रीपाद वल्लभ, नरसिंह सरस्वती या स्वरूपांची भक्ती करा. दत्तगुरु विविध रूपात प्रकटले आहेत. त्यांच्या सर्व स्वरूपांची भक्ती केल्याने सर्वांगीण कृपा मिळते. उपाय नंबर एकतीस, दत्तगुरूंवर पूर्ण श्रद्धा आणि सबुरी ठेवा. लवकरच परिणाम मिळेल या अपेक्षेने नाही, तर श्रद्धेने नामस्मरण करा. सबुरी म्हणजेच दत्तगुरूंची खरी परीक्षा. उपाय नंबर बत्तीस, गुरूंची सेवा आणि चरणस्पर्श करा. दत्तगुरूंचे अधिष्ठान म्हणजे सद्गुरू. त्यांच्या आज्ञा आणि कृपेला मान द्या. त्यांची सेवा म्हणजे दत्तकृपेचा मार्ग. दादा बघा, हे नियम फक्त पाळण्यापुरते नाहीत, हे नियम तुमचं आयुष्य घडवतात. जगात काहीही झालं तरी दत्तगुरूंची कृपा असेल तर संकटही नम्र होतात. त्यांच्या चरणी समर्पण ठेवा आणि त्यांच्या कृपेचं तेज तुमच्या जीवनात अनुभवत राहा. जय श्री गुरुदेव दत्त.